असा. आणि त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमात उपस्थित आमच्या विनंतीक मान देऊन उपस्थित राहिलेले हे सगळे इन्फ्लुएन्सर, त्यामध्ये मी लकी कांबळी यांका पण विनंती करते की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचा येवचा असा, तुमचो एक छोटूसो सन्मान होतलो. त्याचबरोबर अनिकेत रासम, त्याचबरोबर अनिकेत रासम, Mandar shetye आणि त्यांची पत्नी मयुरी शेट्ये यांका पण विनंती करते की त्यांनी सुद्धा रंगमंचावर येवचा असा. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुषार तळवलकर आणि विठ्ठल तळवलकर यांच्या हस्ते ह्यो सन्मान आपण त्यांना प्रदान करतलो.
ही तिघही चारही नावं अशी असतात मंडळी की सातत्याने सोशल मीडियावर ऍक्टिव्हेट असणारी चेहरे, हे चेहरे अनोळखी तुमच्यासाठी नाही आहेत. सतत तुमच्या मोबाईलमध्ये प्रत्येकाचा एक तरी फोटो, प्रत्येकाचा एक तरी व्हिडिओ असतो. लकी कांबळी, खूप खूप स्वागत असा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जो उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट प्रभावक पुरुष म्हणून लकी दादा आपलं पहिलं अवॉर्ड गेलं होतं, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत लकी दादासाठी.
त्याचप्रमाणे Mandar shetye आणि मयुरी शेट्ये यांचा पण खूप खूप स्वागत असा. रील्स मालवणी परिवाराकडनं हो अगदी छोटीशी आपुलकीची प्रेमाची भेट, कारण ही सगळी मंडळी सातत्याने मालवणीत काम करतात, त्यांचे रील्स खूप फेमस असतात, मालवणी संस्कृती जतन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या हक्काच्या कार्यक्रमात मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसऱ्यामध्ये त्यांचाही मनपूर्वक स्वागत आणि आपुलकीची भेट.
त्यानंतर अनिकेत रासम, त्याचबरोबर Mandar shetye आणि त्यांची पत्नी मयुरी शेट्ये यांचा पण सन्मान या ठिकाणी होता. आपल्या या आजच्या मालवणी दिवसानिमित्त या मालवणी दिवसाची आठवण म्हणून आपण हिंका एक सन्मान चिन्ह देत असतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या चारही इन्फ्लुएन्सर ब्लॉगरसाठी.
खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
अगदी मनपूर्वक आभार आणि मान्यवरांचा
किंवा असाच झाला, पाच दिवसा अगोदर माका कळला की अवॉर्ड असा करून आणि बरेच लोक माका विचारी होते, मुंबईतून फोन ये होते किंवा डीएम ये होते की अरे लकी तुका नाही बोलवल्यान, अरे लकी तुका नाही बोलवल्यान. माका ह्या कळा नव्हता की त्यांका माझी काळजी हा की माझी केड करतात की माका नाही बोलवल्यान म्हणून. तर एक छोटीशी विनंती आणि तुमका सगळ्यांका आमच्या सगळ्या इन्फ्लुएन्सर कडनं आणि क्रिएटर कडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
काळजी करू नका. आठ वर्षांनी तुम्ही हो सदरो काढलात, पण याच्यानंतर दरवर्षी एक नवीन सदरो घेऊन लावतो, काळजी करू नका. या चित्रपटाचं ट्रेलर बघूया आणि या सगळ्या लोकांना सन्मानित करूया.
खूप खूप धन्यवाद.
बघूया ट्रेलर मूवी मालवणी मूवी डांबरट.
हा बोल सर्वर.
येतास ना?
तयारी झाली हा?
होय बॉस.
ठीक आहे, इलय. Money is always ultimate. या जगात त्या माणसाक अजिबात किंमत नाही ज्याच्या खिशात पैसो नाही.
तुमका सांगतय, गेल्या तीन वर्षापासून शोधल्यावर आज खंय गावला आमका.
तरी अंदाजे वजन किती असत त्याचा?
पूर्ण चार किलोची असा.
Sold way is the only way. हा जो पैसा आपण एम एल एम स्कीम मध्ये अडकवणार आहोत तो उद्या तुमच्या चरणावर फुलांच्या सड्याप्रमाणे पडेल.
गुरुदेव, तुम्ही या पोरग्याक लय डोक्यावर बसवतास.
ए, एखाद्या डोक्यावर घेतल्यावर डोक्याची शोभा द्विगुणित होत असत ना, तो कोणाको डोक्यावर घेऊक हरकत नाही. Listen everyone, Soldway best employee of the quarter none other than Rasika. हा साहिल, हा पुढचा प्लॅन गुजरातात करूया. अरे मार्केट तेजीत चालला. ए हे कोण तू?
पण माका जर फसवचा चुकून जरी मनात आणशीत, जाग्यार नाही सोडत.
पैसे देऊचा कबूल केलेला ना तू? कोण कधी ते त्याला पैसे?
लकीला तुझ्यासारखं दिसलं, तुझ्यासारखं दिसलो तो खिडकीत बसल्या. भाव हा काय तुझं? तुझंच
आता फ्रँचाईज करावं लागेल.
बघ ना सेम.
ए डसवा, जा आणि त्या बायकोची मुंडी उडव.
बोला ना.
बस एक शेवटचं काम उरलंय, ते करतो आणि लगेच येतो. हे अण्णा, तुका सांगलेलं आहे ना, माझ्या खऱ्या गोष्टीत खोट्याची झलक आणि खोट्या गोष्टीत खऱ्याची झलक असता म्हणान.
क्या बात आहे, क्या बात आहे. मालवणी माणसाची ताकद पुन्हा एकदा दिसली आणि ही सगळी सगळी क्रिएटिव्ह मंडळी मालवणी कणकवलीतली सगळी माणसं
तुझी सिरीज बघलंय, चांगलं काम केलं एकदम.
समोर इलेली असतात, त्यांचं स्वागत करूया.
ज्या सगळ्या लोकांना सांगताना त्याच चांगलंच ना. ओ मंदार, Mandar, come on Mandar.
सगळ्या मालवणी माणसांकडनं आणि रील्स मालवणीच्या परिवाराकडनं डांबरट मूवीसाठी लाख लाख शुभेच्छा. तुमच्या संपूर्ण टीम इंडिया, कारण की वेळ आपल्याकडे कमी आहे, सगळ्यांका सगळेजण बोलला असता तर आमका खरंच बरा वाटला असता, पण वेळेची मर्यादा आपण राखूया. या संपूर्ण जो डांबरट चित्रपट तुम्ही बघितलात, त्याचा ट्रेलर बघितलात, जवळपास माका वाटतं दीडशेच्या आसपास कलाकारांनी आणि कणकवली जवळपासचे सगळे कलाकार असत, वाळके काका पण असत, माझे लाडके भोळे मामा. तर माका सांगूक आनंद होता की या सगळ्या कलाकारांचा कास्टिंग आमच्या गाव मामीन केलाय, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि भोळे मामा आमचे असत त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार आणि खणखणीत टाळी आहे. आणि एका व्यक्ती विनंती करते की या संपूर्ण चित्रपटाबद्दल अगदी थोडक्यात आमका ऐकूक आवडत.
सर्वप्रथम रील्स मालवणी या ग्रुपचे आम्ही आभार मानतो.
उचलल्यान काय रे कॉल?
आर शिरवलकर प्रोडक्शन.
मालवणीकडून एक छोटूसं सन्मान
एकदा जोरदार खरंच टाळी देऊया ह्या सगळ्या कलाकारांका. आणि हो चित्रपट आपलो हक्काचो असा, प्रेमाचो, आपुलकीचो, त्यामुळे माका वाटतं लवकरच कणकवलीमध्ये टेलिकास्ट होतलो, तो मी सगळ्यांनी तो थंय बघूचो अशी कळकळीची विनंती आहे. आणि तेरा एप्रिल रोजी कुठे होतो आचरेकर प्रतिष्ठान म्हणजे कणकवलीचा नाट्यसृष्टीचा माहेरघर ता असा, त्या आचरेकर प्रतिष्ठानमध्ये तेरा एप्रिलला किती वाजता? सहा वाजता सायंकाळी आणि रात्री नऊ वाजता असे दोन शो असत. त्यामुळे तुमका जावचाच असा आणि तुमच्यासोबत तुमची मित्रमंडळी जय जय कणकवली असा पाहुणे रावळे कोण कोण असतात त्यांका सगळ्यांका बोलून थंय जावचा असा, बरोबर ना मिलिंद गुरव? आणि आपल्या कलाकारांनी आपल्या संस्कृतीतली आपल्या मातीतली केलेली कला बघूची आणि त्यांका प्रोत्साहन देऊचा. त्यामुळे एकदा जोरदार टाळी आपण पुनश्च देऊया सगळ्या कलाकारांसाठी शुभेच्छा रूपी. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना, लाख लाख शुभेच्छा.
आणि सगळ्यांका तुमच्या या पिक्चरसाठी खूप खूप शुभेच्छा. फक्त टीव्ही मालिकाच नाही तर अनेक नाटकांमध्ये पण काकांनी काम केले असं, त्याच्यामध्ये वडाची साल पिंपळा ह्या मालवणी नाटक त्यांचा बऱ्याच प्रमाणात गाजलेला.
शिरसाट काकूंका विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते हो सन्मान प्रमाणपत्र आणि अवॉर्ड देऊन अभय खाडपकर यांच्या भगिनींना सन्मानित करूचा.
खडू आवड जाता कोणाक जाता कोणाक जाता जरा मोठ्याने आवाज येऊ दे.
नवऱ्यांका घेऊन.
लगीन गेलास का समजतलो
आवाज आवाज.
मी नाही घेऊन नाचत, मी एकटा जातो.
तुका नाचतलो.
सर्वोत्कृष्ट
रेकॉर्ड करून ठेव.
प्रभावक पुरुष आणि हो अवॉर्ड जाता
गोष्ट कोकणातली अनिकेत रासम, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आमच्या इन्फ्लुएन्सरसाठी. गोष्ट कोकणातली या युट्यूब चॅनल आणि त्याचबरोबर इन्स्टा हँडलवरून तो आपले दोन हजार अठरा पासून त्यांनी या सोशल मीडियाच्या क्षेत्रात स्वतःचं एंटरटेनमेंट करण्यासाठी सुरुवात केला. त्याचबरोबर शिक्षण, नोकरी जरी मुंबईतली असली तरी पण गावाकडची ओढ ही काय त्याका मुंबई गावात देत नव्हती आणि त्यासाठी तो नोकरी सोडून तो गावात येलो, शेती करू लागलो आणि त्याचबरोबर सहा महिने तो घरात होतो. आणि आता एक त्याचा पण आपण या रील्स मालवणी अवॉर्ड शोच्या निमित्ताने एक सन्मान करतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि मी अं, यो जेव्हा अवॉर्ड आम्ही आमंत्रण पाठवला त्यावेळेस आमच्याकडे एक छोटीशी रिक्वेस्ट केलेली.